संतोष देशमुखांच्या हत्येनंतर Anjali Damania यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यामुळे वंजारी समाजाच्या कार्यकर्त्यांकडून Anjali Damania यांना फोन करून जाब विचारला जातोय. सोशल मीडियावर त्यांच्या संवादाची ऑडिओ क्लिप viral होती. Marathi Maharashtra या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही, मात्र काय संवाद झाला आहे पाहूयात.
हॅलो.
हा.
ए माऊली शिरसाट बोलतोय.
बोला, काय म्हणता?
माझं बोलणं अर्ध राहिलं ताई, तुम्ही फोन कट केला त्या दिवशी.
हं.
तुम्ही जे समजा असं कोणत्या आधार
तुम्ही परत परत का फोन करताय? त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या भावना ज्या आहेत मी तुम्हाला सांगितल्या.
काय
परत परत कशाला फोन करताय तुम्ही?
काय भावना आहे? अहो, तुमच्या काय भावना आहेत ताई? नाही नाही, आम्हाला काय भावना आहेत का नाही?
मी कुठला विषय
तुमच्या भावना आहेत. अहो, अख्ख्या आमच्या समाजाच्या भावना दुखल्या ना. अहो, 3 पिढ्या झाल्या आमचा समाज ऊस तोडतोय ना.
समाजाच्या कुठल्या भावना दुखवल्या मी?
समाजाच्या भावना
समाजाबद्दल मी कुठे काय म्हंटलंय?
अहो, समाजाबद्दल नाही, तुम्ही समाजाबद्दल नाही म्हणलात तर काय म्हणलात?
तुमचा समाज कष्टाळू नाहीये.
हा?
काय बोलले मी ते तुम्ही ऐका परत एकदा.
अहो, ऐकलंय ना. तुम्ही काय म्हणलात की मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय.
बोलण्याआधी तुम्ही
मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय का आम्हाला? अहो, आमचे आई बापा 50-50 वर्ष झाले ऊस तोडते. तुम्ही ऊसाच्या फडात गेलात का कधी? ऊसात काय असतं माहिती आहे का तुम्हाला?
ऊसतोड कामगारांसाठी मी जितकं लढले ना तितकं कोणी लढलं नसेल.
काय लढलात ताई?
तुमच्या माहितीसाठी सांगते.
तुम्ही ऐका ताई, ऐकून घ्या. ऊसाच्या फडात तुम्ही जाऊन बघा काय शेतकऱ्याचे हाल असते, त्या ऊसतोड कामगाराचे हाल काय असते. 25 पंच
तुम्ही मला सांगा समाजाबद्दल मी काय बोलले? तुम्ही मला ते कष्टाळू नाहीये.
काय बोलले समाजाबद्दल तुम्ही असं बोललात. आणि ऐका ऐका, मी दुसरी गोष्ट सांगतो. बीडमध्येच समाजाचे नोकर आहेत का ताई? महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात जा, चांद्यापासून बांद्यापर्यंत जा, तुम्हाला किती कलेक्टर, SP, DYSP Vanjara समाजाचे त्यांच्या हुशार येऊ लागलेत.
मी तुम्हाला मी बाकी काही बोललीये? मी बाकी काही मी बाकी काही माझ्या परळीमध्ये जे अधिक सगळे अधिकारी आहेत ते सगळे एकाच समाजाचे का?
हां
बिंदू नामावली नावाचा जो प्रकार असतो तो कशासाठी असतो की प्रशासनात सगळ्या समाजाला इक्वल चांगलं रेप्रेझेंटेशन मिळावं.
हां.
पण तसं होताना परळीत दिसत नाही, हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता. पण तुम्ही काय केलं?
तुम्ही तसं बोललेला नाही ताई. सरळ सरळ तुम्ही सांगितलं की वंजारा समाज हा कसा नोकरीला लागला आणि मुंडे साहेबाच्या काळात लागला आणि मुंडे साहेबांनी पोलीस केलं.